मंडळी, जय जवान जय किसान. आज वाठारचं मैदान, त्याच्यापूर्वी अ, आज मकर संक्रांत आहे. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज म अ, महाराष्ट्र केसरी दर्जाचं वाठारचं बैलगाडी शर्यत मैदान आहे. अ, भरपूर त्रेसष्ट गटसुद्धा झालेले आहेत आणि अनेक बैल मैदानामध्ये आलेले आहेत. आणि कुठली कुठली बैलं मैदानामध्ये आलेत आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाठीमागं माझ्या मैदान आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अ, काय एक वीस पंचवीस बैल आत्ता सकाळी सकाळी आलेत, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि पहिल्या बैलाचा श्री गणेशा करूया. आता मालक नाहीत, पण बैलाचं नाव एवढं काय मला माहीत नाही. माझ्या मते इकडे एक सरपंच आणि बाजी करंजे पुलचा असेल छोटा, आणि सरपंच चांगला पळतोय आत्ता खोंड. एकदम देखना खोंड आहे. अजून इकडं सुद्धा बांधलेली आहेत. सकाळ सकाळी उकरायला चालू झालं. सात ते आठ बैल आत्तापर्यंत म- म्हणजे बैलगाड्या आतमध्ये आलेले आहेत आणि बाकी येतात. नमस्ते नमस्ते. कुठला आहे दादा बैल हा? डमरू. कुठलं गाव?
आडवली वेल्हा राजगड.
आडवली.
वेल्हा राजगड.
आडवली वेल्हा राजगड डमरू नाव आहे. आणि हा
हा दुसरा आपला नाही, दुसरा आहे.
अ, इथं मालक नाहीत, बैलाचं नाव काय माहीत नाही. बैल दाखवण्याचं काम करूया. रागीट आणि जुन्या मापाचा बैल आहे. त्याचबरोबर खाली पण बैल बांधलेली आहेत, ती सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्याचबरोबर इकडं डोंगरावरती सुद्धा बैल बांधलेला आहे वरच्या साईडला एकदम, तो सुद्धा तुम्हाला झूम करून थोडासा दाखवतो. मित्रांनो बघा, मालक आलेत. लिंबकरांचा गजा, अं, बैलाचा पारा आहे कसा जबरदस्त आहे. आणि आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतोय. जवळ असल्यामुळं जरा मैदान लवकर हा. खाली सुद्धा अजून बांधलेली बैल, आपण तिकडे जाऊन बघूया.
सकाळ सकाळी जॉगिंग होते मस्तपैकी. परमपूज्य वाघदेव महाराजांच्या पुण्यभूमीत हे बैलगाडी शर्यत मैदान आहे असं सांगितलं जातं. आज गुलालात राहणारी वर्षभर त्या बैलांना गुलाल मिळतो आणि त्यांचं चांगलं दिवस येतात. एक अ, नावाजलेलं देवस्थान आहे परमपूज्य वाघदेव महाराज. समोर मंदिर आहे, कळस दिसतोय तुम्हाला. आणि मंदिराच्या शेजारीच बरोबर अ, मैदान आहे. अजून एक बैल आलाय फाटी दाखवून. कुठला आहे ते माहिती आहे काय? हां, फाटी दाखवून आलेला आहे अजून एक बैल. कुठला बैल आहे? काय नाव काय? मित्रांनो, फलटण तडावळीचा सुंदर आहे. आणि पलीकडं दुसऱ्याचा आहे कोणाचा? इथं सुद्धा दादा कुठला आहे हा बैल? हो, कुठला आहे? नांदल. दादांना बघाय बी वेळ नाही. चला, बलाढ्य ताकदीचा बलदंड आलेला आहे शिवल्या मैदानात, शेजारच्या मैदानात. थांबू द्या जरा. मित्रांनो, बैलानं असं नाव केलंय, अं, देखणं रूप असू द्या, गाडा ओढायला असू द्या, बैलगाडी क्षेत्र असू द्या आणि वळू क्षेत्र असू द्या, प्रत्येक ठिकाणी गुंडाभाऊंचं नाव केलं. असा देवा फाटी दाखवाय निघाला आहे आज. काय अ, सुंदर आहे का असं?
सुंदर बी.
किती बैल आहेत तुमची?
दोन.
दोन देवान सुंदर, वेगवेगळा पायरा आहे.
हो, वेगवेगळे
काय आज अ, शिवशेजारचं मैदान आहे, काय अपेक्षा आहे?
हो हो. काय नाही अपेक्षा, पळायचं.
पळायचं. सुंदरचा पायरा आज?
बाळ्या खांड्याचा.
हां, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
थांबा, एक फोटो घेऊ आपण हं.